महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेसाठी अन्य विभागांचा निधी वापरणं ही अयोग्य बाब आहे. त्यामुळं प्रत्येक विभागाचा निधी ज्या त्या विभागाला वापरण्याचा कर्नाटकात कायदा आहे. प्रसंगी शिल्लक निधी पुढील आर्थिक वर्षात वापरला जातो. तसाच कायदा महाराष्ट्रातही व्हावा अशी मागणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना केली. आरपीआयच्या सर्व गटांचं राजकीय ऐक्य होण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पुढाकार घ्यावा, आपण त्यांचं नेतृत्व स्वीकारण्यास तयार आहोत असंही नामदार आठवले यांनी स्पष्ट केलं.
आरपीआय आठवले गटाच्या वतीनं आज जिल्हास्तरीय मातंग समाज परिषदेचं आयोजन दसरा चौकात करण्यात आलं होतं. या परिषदेला उपस्थित राहण्यापूर्वी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यामध्ये राज्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती जमाती विभागाचा निधी वळवण्यात आलाय. याकडे पत्रकारांनी नामदार आठवले यांचं लक्ष वेधलं. कर्नाटक राज्यात ज्या त्या विभागाचा निधी त्या विभागाला वापरला जातोय, शिल्लक निधी पुढील आर्थिक वर्षात खर्च केला जातो, तसाच कायदा महाराष्ट्रातही झाला पाहिजे अशी मागणी नामदार आठवले यांनी केली.
तर असा निधी जो आहे तो निधी हा कर्नाटक सरकारचा कायदा आहे की सोशल जस्टिसचा निधी, ट्रायबल जस्टिसचा निधी हा दुसऱ्या डिपार्टमेंटला वळवायचा नाही. तो खर्च नाही झाला यावर्षी तरी तो पुढच्या वर्षी खर्च करण्याची तरतूद त्यामध्ये आहे. पण असा जो मध्ये मध्ये कधी कधी असा निधी वळवण्याचा प्रयत्न होतो तर इतर डिपार्टमेंटचा वळवावा, जर आपला निधी कमी असतो त्यामध्ये निधी वळवणं हे योग्य नाही. संजय शिरसाट यांनी भूमिका मांडलेली आहे की जर निधी वळवत असाल तर खातं बंद करून टाका. त्यांचं मत असं होतं की बाबा असा आमचा निधी वळवू नये आणि जर वळवला असेल तर तो पुन्हा आम्हाला तो द्यावा. आणि वळवण्याची जी सध्या सूट आहे म्हणजे कुठल्या डिपार्टमेंटचा निधी कुठे वळवायचा तर म्हणजे असा कायदा नाही आहे. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपली मागणी आहे की या संबंधातला कायदा करा, म्हणजे नंतर असा निधी वळवता येणार नाही.
राज्यात खासदार शरद पवार, अजित पवार गट पुन्हा एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. तसंच राज आणि उद्धव ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. यावरही नामदार रामदास आठवले यांनी भाष्य केलं. या दोन्ही गटांचं राजकीय ऐक्य होईल किंवा नाही, पण आरपीआयमधील सर्व गट एकत्र येण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पुढाकार घ्यावा, आपली त्यासाठी तयारी असून आपण त्यांचं नेतृत्व मान्य करू असं आठवले यांनी स्पष्ट केलं.
रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि बाळासाहेब आंबेडकरांनी त्याचं नेतृत्व करावं, त्यांनी पक्षाचं अध्यक्ष बनावं, त्यांनी वंचित बहुजन आघाडी बरखास्त करावी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेबांचा पक्ष आहे तो चालवावा, त्यांनी त्याचं अध्यक्षपद स्वीकारावं.
आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची माझी तयारी आहे. सर्व गटांनी आपले गट बरखास्त करून प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी जर एकत्रित आम्ही येण्याचा निर्णय घेतला तर एक महाशक्ती आपली चांगली उभी राहू शकते. आणि त्यासाठी जर अशी वेळ आली तर मला काय माझं मंत्रिपद जास्त महत्त्वाचं नाही आहे. मंत्रिपद कायम जास्त असं नाही आहे. लोकशाहीमध्ये कधी हे कधी ते सत्तेवर असतात ही. त्यामुळं समाजात ऐक्य हे माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं जर पण ते प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आल्याशिवाय लोकांना ऐक्य वाटत नाही आहे. त्यामुळं बाळासाहेबांनी जर थोडा लीड घेतला तर मला वाटतं समाजाचं ऐक्य होऊ शकतं आणि त्यासाठी माझी भूमिका पॉझिटिव्ह आहे.
ऑपरेशन सिंदूरवरही नामदार आठवले यांनी भाष्य केलं. पाकव्याप्त काश्मीर भूभाग भारताला परत मिळेपर्यंत आणि पाक पुरस्कृत दहशतवादाचा पूर्ण बिमोड होण्यासाठी भारतानं पाकिस्तान विरोधात आरपारची लढाई केली पाहिजे, असं नामदार आठवले यांनी नमूद केलं. आज झालेल्या मातंग परिषदेला एका गटाचा विरोध आहे. मातंग समाजाचं गेली 15 वर्ष खच्चीकरण करणाऱ्या आठवले यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी पुढं आली होती. यावर बोलताना नामदार आठवले यांनी विरोधी गटाची ही मागणी राजकीय हेतूनं प्रेरित असल्याचं सांगितलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न किताब मिळावा यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचा खुलासाही नामदार आठवले यांनी केला. पत्रकार परिषदेला प्राध्यापक शहाजी कांबळे, उत्तम कांबळे यांच्यासह आरपीआयचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.